मंडळी, Man Maharashtracha न्यूज नेटवर्कमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मान तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील यशवंतराव चव्हाण हायस्कूलच्या पटांगणावर सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी श्री फुलाबाई बापू नरळे सामाजिक शैक्षणिक ट्रस्ट व साईसागर फाउंडेशनचे संस्थापक श्री तानाजी बापू नरळे व सौ कल्पनाताई नरळे या उभयंतांनी जपलं. या प्रसंगी सुमारे 4000हून अधिक लोकांनी हजेरी लावत वधूवरांना मंगलमय शुभाशीर्वाद दिले. श्रीमती फुलाबाई बापू नरळे सामाजिक शैक्षणिक ट्रस्ट व साईसागर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळ्यास ग्रामीण व पंचायत राज्यमंत्री नामदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या सुविद्य पत्नी सौ सोनिया गोरे, राष्ट्रवादी युवा काँग्रेसचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस माननीय श्री अभयसिंह जगताप, माजी कृषी सभापती माननीय शिवाजीराव शिंदे, लोकनियुक्त सरपंच श्री विलास खरात, माजी DYSP Shri Dattatray Sonawane, सौ माधवीताई पडळकर, सौ वैशालीताई कातुरे, श्री कैलास बापू देवडकर, श्री जयवंतराव सरगर, श्री भारत अनुसे, डॉक्टर रामदास आटपाडकर, दैवत काळेल सर, डॉक्टर नानासाहेब रुपणवर, श्री दिलीप खरात यांच्यासह परिसरातील आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. या विवाह सोहळ्यादरम्यान दुपारी 2 ते 4 या वेळेत वधूवर आणि पालक परिचय मेळावा संपन्न झाला. त्यानंतर सायंकाळी 5 ते 6 वाजता सुमारे 4000 लोकांच्या आशीर्वादांच्या अक्षता वधूवरांच्या डोक्यावर पडल्या. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते वधूवरांना संपूर्ण पोशाख व संसारासाठी 51 भांड्यांचा सेट संस्थेकडून सप्रेम भेट म्हणून देण्यात आला. मान तालुक्यातील वरकुटे मलवडी, रांजणी, मार्डी, हिंगणी, सांगोला तालुक्यातील लक्ष्मीनगर, बर्डी, नरळेवाडी, आटपाडी तालुक्यातील गळवेवाडी, कागल तालुक्यातील व्हन्नूर आणि खटाव तालुक्यातील लोणी गावासह सहभागी झालेली 5 वधूवरांची जोडपी एकाच वेळेस सुखी सहजीवनाच्या विवाहबंधनात गुंफली गेली. तर नाशिक, जळगाव, अहमदनगर, पुणे, मुंबई, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आदी ठिकाणाची लोक वधूवर पालक परिचय मेळाव्यास उपस्थित होते. दुष्काळग्रस्तांसह पूरग्रस्त सर्वसामान्य व गरजू वधूवर पित्यांना मदतीचा हात देत आईच्या संस्कारांची शिदोरी समाजातील तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी आपल्या मायभूमीत सामुदायिक मोफत विवाह सोहळ्याचं नियोजन केल्याचं श्री तानाजी नरळे यांनी सांगितलं. 5 जोडप्यांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी मान तालुक्यासह महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या पै पाहुणे मान्यवरांसह उपस्थितांचे या शाही विवाह सोहळ्यात स्वागत करण्यात आलं. याप्रसंगी उपस्थित जनसमुदायांचा यथेच्छ पाहुणचार करीत संस्थेने स्वादिष्ट अन्नदान नियोजित केलं होतं. स्वतःच्या कमाईचा काही हिस्सा समाजाच्या हितासाठी खर्च करून तानाजी बापू नरळे यांनी सामाजिक बांधिलकी जपत गेली 10 वर्ष हा सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा अखंडितपणे सुरू ठेवून समाजासमोर एक नवा आदर्श निर्माण केला.
सोहळा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी संस्थेचे सचिव प्राध्यापक शिवाजी गवंड, LD Narale sir, Ashok Narale, Gorakh Shinde, Shivaji Narale, Sanjay Bad, Vikram Bad आदी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
रडण्यात हाती राहील आठवून तुझे गुण.
धन्यवाद. Man Maharashtracha न्यूजसह संपादक सिद्धार्थ सरतापे सर. धन्यवाद.